जगातील चौथ्या क्रमांकाचं सर्वात मोठं रेल्वेचं जाळं हे भारताचं आहे आणि आता तर तुम्ही लवकरच भारतातून थेट भूतानला रेल्वेने जाऊ शकाल. गेल्या वर्षी पंतप्रधान मोदींनी Bhutan दौऱ्यावर असताना रेल्वे प्रकल्पावर करार केला होता आणि आता दोन नवीन रेल्वे मार्गांना ग्रीन सिग्नल मिळालाय. एक पश्चिम बंगालमधील Banarhat ते भूतानमधील Samtse आणि दुसरं आसाममधील Kokrajhar ते भूतानमधील Gelephu. याशिवाय या प्रकल्पासाठी अंदाजे सुमारे 4033 कोटी रुपये गुंतवले जाणार आहेत. सोमवारी रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw आणि परराष्ट्र सचिव Vikram Misri यांनी पत्रकार परिषद घेऊन याबद्दल माहिती दिली. ही रेल्वे केवळ दोन देशांना जोडणार नाही, तर व्यापार, उद्योग आणि लोकांना जागतिक नेटवर्कशी जोडणारी नवी दारं उघडणार आहे. Kokrajhar Gelephu या मार्गाबद्दल बोलायचं झालं तर 69 किलोमीटरच्या प्रवासात 6 स्थानकं, 29 मोठे पुलं, 65 छोटी पुलं, 2 व्हायडक्ट, रोड ओव्हर आणि अंडर ब्रिजसह 2 गुडशेड तयार केले जाणार आहेत. Samtse येथे उद्योग फार मोठ्या प्रमाणावर आहेत, तर Gelephu हे नवीन शहर म्हणून आता वेगाने उगवत आहे.